जय भीम. मी रमेश शिंदे, वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष. आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज मोहोळ नगर परिषदकडे आज एक निवेदन देण्यात आलेलं आहे. मोहोळ शहरामध्ये नायकोडी वस्ती, क्रांतीनगर, सोमरायनगर व गुलशन नगर या भागाचा रस्ता आज ही रस्ता आहे का, ही रस्ता आहे का एक हे जी अपघाताची हे आहे, रेषा आहे. आज देश स्वातंत्र्य झाला 78 वर्ष झाले, पण मोहोळ शहर आपलं स्वातंत्र्य नाही. मोहोळ शहर स्वातंत्र्य नाही. वार्षिक मोहोळ नगर परिषदला कोट्यवधी रुपयाचा निधी येतो, पण ती निधी नुसती कागदावरच आहे. तिथला रस्ता केला, तिथला रस्ता केला. आज मोहोळ शहरामध्ये हे नायकवडी वस्ती कमीत कमी एक 15 वर्ष झालं हे वसाईक वस्ती आहे, पण त्या वस्तीमध्ये अजून साहित्य रस्ता ही जाण्यासाठी रस्ता नाही अशी गत झालेली आहे. तरी मोहोळ नगर परिषदेचे अधिकारी एक आयुष्य के पास या एसी मध्ये बसून या मोहोळच्या जनतेची सरासर एक लूट मनाचे प्रश्न असा निर्माण झाला आहे. या मोहोळ नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी तातडीने दखल घेण्यात यावे, अन्यथा हा हा आपण नायकोडे हा रस्ता आहे, ही नायकोडे वस्तीचा डेअरी मिल्क रस्ता आहे.
कुठला आहे हा रस्ता कुठला आहे? डेअरी मिल्क म्हणलात तुम्ही, डेअरी मिल्क म्हणजे नेमका कसला रस्ता आहे?
म्हणजे ही रस्ता आहे चिखल, ही डेअरी मिल्क रस्ता नगर परिषद अधिकारी खचून निधी वर्षाला खर्च करतात.
आता तुम्ही निवेदन वगैरे नगर परिषदला दिलंय का?
हो, मी आज एक निवेदन दिलेलं आहे नगर परिषदला. मोहोळ नगर परिषदनं जरी
आम्हाला ते रिक्षावाले आहेत, ते काय म्हणतात बघू, ते मागणं आलेत, त्यांचे काय मागण्या आहेत ते बी इकडेच राहतात का विचारू आपण त्यांना.
नमस्कार, मी नायकडोचा रहिवासी. आमच्या रस्त्या, आमच्या नायकवडी वस्तीला एकही रस्ता नाही. जेवढा रस्ता आहेत सगळे फुटून गेले, तुटून गेलेत, कोण वाले नाही या नायकवडी वस्तीला. मोहोळ तालुक्याचं एवढं जर कोण तर नगर परिषदेचा कोण वाली राहिला नाही.
पुढारी आहे ती कोण नाही, ती कोणच नाही, कोणच नाही. ह्याला कोण वाली राहिला नाही मोहोळला. पण शासनाने एवढं दखल घ्यावी. आता माझ्या पोरी ट्युशन न्यायला आलो मी. माझ्या पोरी ट्युशन न्यायला असताना माझी गाडी अडकली. आता पोरी कशी चालत यावी, ही माझा प्रश्न आहे.
तुम्ही ह्याच्या आधी नगर परिषदकडे सांगितलं होतं का?
सांगितलं होतं की आता माझ्या घरचा नळ तुटलाय तरी मला नळपट्टी चालू आहे. या रस्त्या खोदल्यामुळं बागल साहेबाला एवढं सांगून सुद्धा कधी दखल घेतली नाही. आपले शेख पत्रकार आहेत, ह्यांना सांगितले, त्यांनी आता दखल घेतली. आता ह्यांनी आता दखल बागासाहेब सुद्धा घेणार ती. आता कोट्यावधीचे निधी घेते ती. ही लोकांसाठी आहे का स्वतःसाठी आहे? घर भरण्यासाठी स्वतःच अधिकाऱ्यांनी. लोक जनतेसाठी कोणच नाही, वाली कोण राहिला नाही मोहोळला.
जो निवेदन दिलेला आहे त्या निवेदनाची दखल जर नाही घेतली, ह्या नायकवडी वस्तीचे रहिवासी घेऊन मी नगर परिषदच्या अधिकाऱ्याच्या बागल साहेबाच्या टेबलावर ही चिखल ओतणार आहे. एवढं मात्र 100% माझं 100% हे राहणार. जय भीम, जय संविधान.
जय भीम.